शेतकरी मित्रांनो, आपण आज एकदा आलेलो आहोत प्रगतशील शेतकरी काकांना भेटण्यासाठी. काका नमस्ते.
नमस्ते.
फळबागेचे नियोजन तुम्ही कशा प्रकारे केले या ठिकाणी आम्ही पाहणार आहोत, आज दाखवणार आहोत महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना. यामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या झाडांची लागवड केली सर काका आपण?
एम एन के गोल्ड जातीची लागवड केलेली आहे.
सीताफळ आहे, त्याचबरोबर लिंबोणीची,
लिंबोणी पुन्हा साई सरबती लिंबोणी आहे.
नारळ,
नारळ आहे ते ग्रीन डार्प आहेत, पाणी प्यायची शाळू नारळ.
म्हणजे सगळे झाडं एकत्र लावलेत तुम्ही. एक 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 एक
सर्व मिश्र केले, मिश्र फळबाग योजना केलेली आहे मी.
एक एकरमध्ये तुम्ही किती झाडं लावले सगळे टोटले?
हे एक एकरमध्ये कमी कमी तीनशे झाडं लावले.
तीनशे झाडं लावलेत आणि बाग सगळी फळाला आलेली आहे.
समधी बाग फळाले आले.
या ठिकाणी सीताफळीला सुद्धा सीताफळ लागायला सुरुवात झालेली आहे. संत्र्याची कोणती ला व्हरायटी काका?
नागपुरी संत्रा.
नागपूर संत्रा आहे. या ठिकाणी नारळांची सुद्धा लागवड केली आहे. नारळ कोणत्या जातीचं आहे?
हे ग्रीन डार्क.
ग्रीन डार्फ आहे. ओके.